अकोल्यात कॉलरा आजाराचा पहिला बळी समोर आला आहे. धामणाबुद्रुक गावातील विष्णू बद्रे यांचा दूषित पाणी प्यायल्याने मृत्यू झाला असून आरोग्य विभागाने तातडीने पथक पाठवून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. अकोला जिल्ह्यातील कासवा प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत येणाऱ्या धामणाबुद्रुक गावात कॉलरा आजाराने एक जीव घेतला आहे. विष्णू बद्रे असं मृत व्यक्तीचं नाव असून दूषित पाणी प्यायल्यामुळे त्यांना कॉलराची लागण झाली होती. आरोग्य विभागाने तपासणी केल्यानंतर त्यांचा कॉलरा अहवाल पॉझिटिव्ह आला होता. या घटनेनंतर संपूर्ण गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. स्थानिक आरोग्य विभागाचे पथक तातडीने गावात दाखल झाले असून त्यांनी पाण्याच्या स्रोताची पाहणी केली आहे. ग्रामपंचायतच्या स्वच्छतेबाबत कडक सूचना देण्यात आल्या आहेत. जिल्हा सर्वेक्षण अधिकारी विजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांना कॉलराविषयी जागरूक करण्यासाठी प्रशिक्षण देण्यात येत आहे. पिण्याचे पाणी उकळून प्यावे, आरो पाण्याचा वापर करावा आणि आणि कोणतीही लक्षणे आढळल्यास तात्काळ तपासणी करावी असे आवाहन करण्यात आले आहे. कॉलरा हा जलजन्य संसर्गजन्य आजार असून अपुरी स्वच्छता आणि दूषित पाणी यामुळे तो पसरतो. त्यामुळे स्वच्छतेची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. सध्या गावात आणखी कोणतेही रुग्ण आढळले नाहीत, मात्र प्रशासन सजग असून प्रतिबंधात्मक उपाय राबवले जात आहेत.
या पेशंटचा जो डेथ आहे यांना कॉलरा पॉझिटिव्हचं हे आलेलं आहे, परंतु याच्याबरोबर यांना हार्ट डिसीज आणि इतर आजार पण होते. तर ते कॉलरामुळे डेथ झालेलं हे मेडिकल कॉलेजला क्लिअर झालेलं आहे. त्या दृष्टीनं आम्ही इथे भेट दिलेली आहे. परंतु गावामध्ये इतर कोणालाही असे याचे लक्षणं आढळून आलेले नाही आहेत.